महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मागणीला आले यश. 2 दिवसापूर्वी प्रभाग क्रमांक 6 मधील रस्त्यावर तसेच परिसरात मोठ्या प्रमाणात कचरा साठला होता. त्या संदर्भात मनसेचे सावेडी विभाग अध्यक्ष किरण रोकडे यांनी महापालिका आयुक्त यांना निवेदन देऊन हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला होता. त्यावर महापालिका आयुक्त यांनी या प्रश्नांची गांभीर्याने दखल घेत 2च दिवसात महापालिकेचे अधिकारी व कर्मचारी यांना पाठवून संबंधित ठिकाणावरील कचरा उचलून नेण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे आज रोजी सकाळी महापालिकेचे अधिकारी व कर्मचारी यांनी येऊन सर्व कचरा साफ केला. तसेच येथून पुढे घंटागाडी ही नियमितपणे येऊन कचरा संकलन करेल असे सांगितले. या केल्यामुळे कारवाईमुळे प्रभागातील नागरिकांनी महापालिका आयुक्त व मनसेचे विभाग अध्यक्ष किरण रोकडे यांचे आभार मानले.